Hi guys, welcome to my channel Mami Bhaji vlog. तर आज आहे पोळ्याचा आदला दिवस, म्हणजे वाडबैलाचा पोळा. इथे आज छान मातीची छोटी छोटी दोन बैलं केल्या जातात, त्यांची छान पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य दाखविला जातो. वर्षभर बिचारे बैल हे आपल्या शेतामध्ये राबराब राबतात, तर आज यांचे खांदे शेकल्या जाते. आमच्याकडे लोणी आणि हळदीने यांचे खांदे शेकल्या जाते.
घ्या उद्या जेवायला या, जावतान घ्या उद्या जेवायला या, जावतान घ्या उद्या जेवायला. एक नमन गौरा पार्वती हर हर महादेव. या जावतान घ्या उद्या जेवायला या, जावतान घ्या उद्या जेवायला या, जावतान घ्या उद्या जेवायला.
तर बाबांनी इथे छान पूजा वगैरे केलेली आहे. बैलांना नैवेद्य वगैरे आता दाखविलेला आहे, त्यांचे खांदे वगैरे शेकलेले आहे. तर आमच्या भागामध्ये इकडे झडतीसुद्धा म्हटल्या जाते. आता इथे बाबा म्हणत आहे,
बैलगाडा बैल गेला हो पोहनगाडा, पोहनगाड्याची आणली माती, ते दिली गुरुच्या हाती, गुरुन हो घडवला आनंदी, तो नेला तोरणामंदी, तोरण कोणाचं गाववाल्याचं, द्या चौर मठाटीचा झाडान मग जा आपापल्या घरा. एक नमन गौरा पार्वती हर हर महादेव.
तर अशा पद्धतीने आमच्या इथे मातीच्या बैलांचा वाडबैलाचा दिवस साजरा केला जातो. तुमच्या भागात कसा काय करतात कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा. तोपर्यंत बाय.